डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
पंधरा वर्ष झोपलेले तर कर्डिले साहेब आता जागे झाले आणि ते आमच्या आदिवासींना सांगू राहिले की तनपुरेंनी तुमची दिशाभूल केली. मी त्यांना विचारतो, आधी तनपुरेंनी काय केलं सांगतो. प्राजक्तदादा तनपुरेंनी मला पंचायत समितीमध्ये उपसभापती बनवलं. उपसभापती म्हणजे आमदार लेवलचं पद आहे, ठीक आहे. मी आमदार खासदारांच्या यांच्या बैठकीत बसत होतो, दादांनी तिथं जात वगैरे कधीच बघितली नाही. त्याच्यानंतर दादा मोठ्या साहेबांनी बाळासाहेब बर्डे यांना जिल्हा परिषदेत सदस्य बनवलं. तसेच जिल्हा परिषद सदस्य आपले जाधव साहेब होते, यांना देखील यांना देखील जिल्हा परिषद सदस्य बनवलं. पंधरा वर्षाच्या काळामध्ये तनपुरेंनी तीन भिल्ल समाजाच्या लोकांना प्रतिनिधी प्रतिनिधित्व करायची संधी दिली आणि खरोखर त्या त्यांना सांगितलं की तुम्ही काम करा. त्या समाजाचं आरक्षण असल्या कारणानं दादांनी त्यांना प्रतिनिधित्व दिलं. मला कर्डिलेंना विचारायचं की तुम्ही पंधरा वर्षाच्या काळामध्ये कुठलं भिल्ल समाजाच्या माणसाला मोठं केलं किंवा दुसऱ्या कुठल्या समाजाच्या माणसाला मोठं केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं का पंचायत समितीचे सदस्य केलं? दादांनी कधीही कोणती जात बघितली नाही, काय नाही.
जे डोंगरावरचं पार्सल आहे ते पार्सल तुम्ही मागच्या पंचवार्षिकला तीस हजार मताने परत डोंगरावर पाठवलं होतं. आता आपल्याला या ठिकाणी हे पार्सल सत्तर हजार मताने डोंगराच्या खाली पाठवायचं आहे आणि दादांना या ठिकाणी विजय करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही विषय समजून घ्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे देशाचे नेते आहेत आणि पवार साहेबांचं जे राजकारण आहे हे राजकारण पुरोगामी विचाराचं आहे.
खरं पाच वर्षापूर्वी जेव्हा इथं सभा झाली, मला आठवतंय माझ्या अगोदर जे आमदार होते दहा वर्ष, त्यांनी या भागाला एखाद दुसरे सभा मंडप दिले तर विशेष असा काही निधी द्यायचं काम केलं नाही. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर सर्वात पहिला निधी मी कुठला उपलब्ध करून दिला असेल तर आपल्या स्मशानभूमीकरता जवळपास पंचवीस लाख रुपये आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. मला आता आयुबभाईंनी सांगितलं की आणखीन लागणार तर निश्चितपणे आणखीन देखील त्या शेडसाठी भविष्यात ते देखील आणखीन पैसे उपलब्ध करून देऊ.
वेगवेगळ्या रस्त्यांची कामं मला वाटतं आपल्या इरिगेशन कॉलनीतला असेल, आपल्याकडं शेडगे वस्तीकडचा असेल, राजेश्वर कॉलनीतला असेल, अशी बरीचशी रस्त्यांची देखील कामं आपण या ठिकाणी देऊ शकलो. मला तलाठी कार्यालयासाठी देखील आपले महाविकास आघाडी सरकारमध्ये बाळासाहेब थोरात महसूल मंत्री होते, त्यांच्या काळामध्ये तलाठी कार्यालयासाठी देखील निधी आपण उपलब्ध आणला. मला वाटतं काहीतरी जागेचे बहुतेक तुमचे थोडे अडचणी दिसतात, पण पैसे आणण्याचं काम मात्र मी त्या ठिकाणी उपलब्ध केलं. काही शेतकऱ्यांसाठी काही डिप्यांचे विषय होते, शेतकऱ्यांसाठी या आपल्या ग्रामीण भागात गावांमध्ये काही डिप्या देखील नवीन आपण उपलब्ध करून दिल्या आणि इथं असलेलं आपलं जे मोठं सबस्टेशन आहे त्याची देखील क्षमता आपण वाढवायचं काम केलं. असे कित्येक कोट्यावधीची मी सांगू शकेल आपण कामं केली, पण दुर्दैवानं खरं पहिल्या अडीच वर्ष आपलं सरकार होतं. जरा थोडी शांतता घ्या ना जरा. पहिला अडीच वर्ष आपलं सरकार होतं आणि त्या सरकारच्या काळामध्ये भरपूर पैसे आणण्याचं काम आपण केलं. पण आपल्याला आठवत असेल की अडीच वर्षापूर्वी आमच्यातले काही आमदार आधी सुरतला गेले, तिथून गुवाहाटीला गेले, नंतर परत मला वाटतं गोव्याला आले, टेबलवरती विचित्र विचित्र डान्स केला आणि आपलं सरकार त्या ठिकाणी पडायचं काम या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केलं. ज्या दिवशी मला आठवतंय सरकार पडणार तर हे जवळपास निश्चित झालं, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी त्या बहुमत चाचणीची वाट न बघता लगेच राजीनामा राज्यपालांकडे दिला आणि तो दिवस हा महाराष्ट्र विसरू शकणार नाही की ज्या उद्धवसाहेब ठाकरेंनी करोनाच्या कालावधीमध्ये इतकं चांगलं काम केलं, जनतेला मोठा आधार देण्याचं काम केलं, या जगामध्ये सगळ्यात मोठा चांगला करोना हाताळला असेल तर तो महाराष्ट्रामध्ये मुंबईत हाताळला असं जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं. त्या उद्धवसाहेब ठाकरेंना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं गद्दारी करून खोक्यांचे वगैरे हे वापरून सत्तेवरून जावं लागलं. ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट होती. आणि ज्या दिवशी उद्धवसाहेब ठाकरेंनी राजीनामा दिला तो दिवस महाराष्ट्र विसरू शकणार नाही की मातोश्रीवरून वर्षा बंगल्यावरून त्यांनी लगेच त्या ठिकाणी गेले, मातोश्रीवरती गेले. उभा महाराष्ट्र त्या दिवशी हळहळला की इतका चांगला मुख्यमंत्री, सर्वांशी प्रेमानं वागणारा, करोनामध्ये दिलासा देणारा, करोनामध्ये व्यवस्थित परिस्थिती हाताळणारा हा मुख्यमंत्री त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं भ्रष्टाचार, ईडी, सीबीआय असे सगळे मार्ग गैरवापर करून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री घरी बसवला. तो दिवस आपण खरं विसरू शकणार नाही. आणि त्या दिवसापासून खरं महाराष्ट्र न्याय मागत होता.
विधानसभा अध्यक्षांकडे न्याय मागितला की अरे चाळीस आमदार पळून गेले, पक्ष आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष काढला, आमदार तिकडे पळून गेले, पण चिन्ह मात्र त्यांना देण्यात आलं. विधानसभा अध्यक्षांकडे आम्हाला खूप अपेक्षा होती, पण मात्र हेही आमदार पात्र नाही, तेही आमदार पात्र नाही. वेळ काढून यांचा निर्णय गेला. सुप्रीम कोर्टातही तारखावर तारखा पडत गेल्या आणि ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं दोन पक्ष फोडले, पळवले, सत्तेसाठी काय नाही नाही ते केले. आता कुठल्या विधानसभा अध्यक्षांच्या न्यायालयात असेल, सुप्रीम कोर्ट असेल, पण आता त्याच्याही पेक्षा सगळ्यात मोठं न्यायालय म्हणजे कुठलं असेल तर आपल्या जनतेच्या न्यायालयामध्ये आता वीस तारखेला निर्णय होणार. या महाराष्ट्रातली जनता ठरवणार आहे की अडीच वर्षापूर्वी पन्नास खोके एकदम ओके लोक बोलायची, अडीच वर्षापूर्वी केंद्रीय तपास यंत्रणा ईडी सीबीआयचा दबाव टाकला, माणसं फोडली, चांगलं चाललेलं सरकार या ठिकाणी पाडलं, कुणीही न्याय दिला नाही. आता मात्र ही जनतेच्या न्यायालयामध्ये हा न्याय निश्चितपणे मिळणार आणि अडीच वर्षापूर्वी झालेली गद्दारीचा फैसला या महाराष्ट्रातली जनता वीस तारखेला करणार आहे. मित्रांनो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.